बोलल्या जातं किंवा कांशीरामजींनी जी भेट घेतली बा, तर ते घरी अभ्यास करत होते. ते पहिल्यांदा काय त्या एका जाती तोडो संमेलनात भाषण कोणीतरी बामसेफवाल्याने ऐकलं आणि मग कांशीरामला सांगितलं आणि मग त्यांच्या घरी गेला, असं ते ऐकू आहे. नेमका तो घटनाक्रमात हां, मला जी माहिती मिळाली की तुम्ही कांशीरामजी सोबत होते, तर ते सांगा.
ते सगळं चुकी सगळं चुकीचं आहे. ऐकून घ्या, ऐकून घ्या. आम्ही आता त्या दिल्लीला आमचं बामसेफचं ऑफिस होतं.
तुमचं तुमचं नाव नाव सांगा.
माझं नाव प्रताप वसंत आमले.
हां.
दिल्लीला आमचं बामसेफचं बर्थ ऑफ बामसेफ आम्ही सुरू केलं आणि तिथून कार्याला सुरुवात झाली. तर एकाहत्तर साली, एकाहत्तरला.
एकोणीसशे एकाहत्तर. हां, नाही, त्र्याहत्तरचा आहे बर्थ ऑफ बामसेफ.
तर त्या हो, तर त्यावेळेला काय झालं, आम्ही दिल्लीमध्ये एक एक महिना काम करायचो. आमचं प्रत्येकाचं हे असायचं की एक एक महिना असं काढून का सुट्टी काढून तिथं काम करायचं ऑफिसमध्ये.
हां हां हां. हं, हं, हं,
तर सगळ्या सगळ्यांना ते ड्युट्या होत्या.
हं.
तर त्या ड्युट्या करत असताना तिथे का दिल्लीच्या करोल बागेत अग्रवाल धर्मशाळेत आमचं बामसेफचं ऑफिस होतं.
हां हां.
तर त्या ऑफिसमध्ये हे तिथले जे होते आपले दिल्लीचे जे जुने लोक होते आपले ऑफिस बेरर, म्हणजे तिथले कामकाज जे आहे ते बघायचे.
ऑफिस बेरर. हां हां.
ते ते त्यातल्या तो जो होता धोबी समाजाचे होते, एक लंबू आपला फुल फुलचंद फुलचंद फुल फुलचंद शेठ म्हणून तो तो होता, दुसरा एक होता, असे ते तिघं चौघं होते.
अच्छा. हां. हं,
तर तिथे आम्ही त्यां ते आम्हाला सांगायचे त्या पद्धतीने आम्ही कामं करायचो. आता काही कार्यक्रम असले तर बॅनर रंगवायचं तिथं बामसेफच्या ऑफिसमध्ये जाऊन भिंती रंगवायचे, ते दिल्लीमध्ये पोस्टर लावायचे.
भिंती रंगवायची. हं,
आम्ही ते साहेब सांगायचे त्याप्रमाणे आम्ही आपलं पोस्टर लावायचो, काम करायचो, हे करायचो. आता तिथे फुलचंद मुलचंद शेठ म्हणून होते, त्या मुलचंद शेठची मुलगी होती तिथे, ती दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये लॉला होती.
हां हां. अच्छा.
आणि लॉमध्ये तिची तिचं नाव होतं, तिचं नाव बरंच काहीतरी होतं तिथे. ती तिच्या तिची ही मायावती वर्ग मैत्रीण होती.
बरं. अच्छा.
तर ती आमचे पॉम्पलेट
फुलचंद शेठची मुलगी जी होती ती मायावतीची वर्गमित्र लॉची.
मायावतीची वर्गमित्र लॉची लॉची.
अच्छा. हां.
तर ती ते हे वा आमचे ते हँडबॉल वॉल वॉल पोस्टर हँडबिल वगैरे सगळं ते वाटायची.
हां.
आमची विचारधारा तिला पटायची की बामसेफची विचारधारा ही खूप चांगली आहे, आयडिओलॉजी जी आहे बामसेफची ती खूप चांगली आहे.
हं, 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 हं,
तर ती त्या तिच्या मैत्रिणीला म्हणली, हे हे लोग कहाँ मिलेंगे? तर ते म्हणलं ऐसे ऐसे है, बोले मेरे पिताजी है दफ्तर में, वो काम करते उनके साथ, वो उनको मुलाकात करके देंगे.
हं, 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 हं.
म्हणून ती आली, तिला घेऊन आली आपल्या बामसेफच्या ऑफिसला त्या याच्यामध्ये.
अच्छा. ती मुलगी बहीण जे मायावतीला घेऊन बामसेफच्या ऑफिसमध्ये.
मायावती मायावती मा मायावती तिला घेऊन आपल्या बामसेफच्या ऑफिसला आली आणि त्यावेळेला आमची तिची ओळख झाली.
अच्छा. हां हां हां
तोपर्यंत तिला काही माहीत नव्हतं बामसेफचं काय आहे काय नाही.
हां. बरं बरं. हां हां.
आणि त्यानंतर मग काय झालं, काय तिने आम्हाला सांगितलं की मा माझ्या तिचे वडील जे होते मायावतीचे, ते याच्यामध्ये नाही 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 पोस्ट डिपार्टमेंटमध्ये नाही हो, ते लोकसभेचं आपलं हे ना सचिव हे टेनंट हाऊस असतात ना, ते टेंट हाऊसमध्ये राहायला होते ते मायावतीचे वडील.
हं. पोस्ट डिपार्टमेंट, टेलिफोन डिपार्टमेंट, सचिवालय.
ते झाडूवाले होते.
अच्छा, बरं. हां हां
तिथे झाडूवाले असताना टेंट हाऊसमध्ये राहायची मायावती.
हां.
मग तिने ॲड्रेस दिला की ह्या ॲड्रेसवर आम्हाला तुम्ही आम्हाला भेटायला या म्हणून.
नाही, ते पोस्टात काही असल्याचं.
पोस्टात नाही हो, पोस्टाचा काही संबंध नाही तिच्या मायावतीच्या वडिलांचा.
अच्छा, हां.
ते बिचारे झाडूवाले होते.
अच्छा, बरं. हां हां
ते पार्लमेंटच्या टेंट टेंट हाऊसमध्ये राहत होते ते.
हां हां. अच्छा.
आणि ते पार्लमेंटच्या टेंट हाऊसमध्ये तिने आम्हाला ॲड्रेस दिला खापर्डेला, कांशीरामला, आणि आम्ही आम्ही तिथं भेटायला गेलो.
हां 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 हां.
मग तिथे तर त्यावेळेला तिचे वडील काय म्हणले, तिच्या वडिलांनी मा कांशीरामचा अपमान केला की नाही म्हणलं माझी पोरगी I S होईल, I P S होईल, तिला मी राजकारणात टाकणार नाही, तिला मी चांगले कलेक्टर बनवेल.
हं, हं. हं, हं.
त्यावेळेला कांशीराम साहेब तिला म्हणलं, तिला तिच्या वडिलांना म्हणाले की एक कलेक्टर म्हणून ती किती लोकांचे समाजकार्य करेल, पण तीच जर राज राजकारणात आली, मुख्यमंत्री झाली, मंत्री झाली, तर ती किती तिच्या हाताखाली कलेक्टर असतील, किती लाखो तादादमध्ये सेवा समाजसेवा घडेल.
हं, हं. हं. हं, हं. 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 हं, हं. हं.
असा उद्देश कांशीराम साहेबांनी त्यांना समजून सांगितला.
हं.
तिच्या वडिलांना पटलं नाही. तिच्या वडिलांनी ते म्हणून कांशीराम साहेबांना खापर्डेला हाकलून दिलं. ते रात्री बिचारे आले.
हं. हं.
आल्यानंतर त्यांनी मग ते वडापाव खाल्ले. मग क्या तुमको हम गाली खाने के लिए भेजा, असं कांशीराम साहेब बोलले, भडकले.
हां, हां.
नंतर म्हटलं आता आम्हाला काय माहिती तिथं असा प्रकार होणार आहे, आपला अपमान होणार आहे.
हं, हं.
मग आम्ही परत आठ दिवसांनी या आली कांशीराम मायावती कांशीराम ऑफिसमध्ये.
हं, हं.
म्हटलं मी माझ्या आईला आणि वडिलांना मी तयार केलं आहे, म्हटलं त्यांची मानसिकता सु तयार केली आहे, मी आता तुमच्याबरोबर का काम करायला, फुल टाईम काम करायला तयार आहे, तर तुम्ही या म्हटलं परत.
हं. हं. अच्छा. हां. हां, हां.
मग परत आम्ही गेलो. परत गेल्यानंतर मग कांशीराम साहेबांनी ते खापर्डेंनी त्यांना समजून सांगितलं, बघा म्हटलं, नाही म्हटलं तिथं जा तिला घेऊन, तिचा हट्ट आहे, तिला घेऊन जा म्हटलं.
हां. हां. हं.
मग ते कांशीराम साहेबांनी सांगितलं आता ही तर म्हटलं तिला तर काही माहीत नाही, बा बाबा बाबासाहेब माहीत नाही, शाहू फु शाहू फुले आंबेडकर माहीत नाही, तर तिला आता ही महाराष्ट्राची कर्मभूमी म्हणला, तिला तुम्ही महाराष्ट्रात घेऊन जा.
हं, हं. हं, हं. अच्छा.
हां, महाराष्ट्रात घेऊन जा म्हणून मग तिला आम्ही, आमचं त्यावेळेला संपलं होतं टेन्युअर, मग तिला आम्ही महाराष्ट्रात आणलं. पहिल्यांदा पुण्यात आणलं इथे बामसेफच्या ऑफिस.
अच्छा, कोणत्या वर्षीचं साधारणतः आहे?
आता ते वर्ष मला आम्हाला सांगता येणार नाही.
अच्छा, ते त्र्याहत्तरचं बर्थ ऑफ बामसेफ, तर त्याच दरम्यान मग.
हां, त्याच दरम्यान बर्थ बामसेफ.
अच्छा. <coughs> हं, हं.
त्यानंतर मग तिला आणल्यानंतर पहिल्यांदा तिला नेलं आम्ही मा महात्मा ज्योतिबा फुलेचा हौद दाखव हौद दाखवला, फुलेवाडा दाखवला.
हां, हां. फुलेवाडा. हं, हं.
त्या हौद दलितांसाठी महा महात्मा फुलेंनी ओपन केला होता, ते परिसर दाखवला, त्यांचं कार्याची प पार्श्वभूमी समजून सांगितली.
हं. हं, हं. हं, हं.
त्यानंतर मग तिला मी हे भिडेवाड्यात नेलं, जिथे बा सावित्रीबाई फुलेंनी पहिली शि स्त्री स्त्रियांसाठी हे प्रारंभ केला.
हां, हां. पहिली शाळा. हां. हां, हां.
तर त्यावेळेला मायावतीला खूप त्रास झाला. मायावती सॉरी सावित्री फुलेंना खूप त्रास झाला.
हां. हां, हां.
या ब्राह्मणांनी तिला अंडे फेकून मारायचे, टमाटे फेकून मारायची, टमाटे फेकून मारायची आणि तिला हे करायचे, खूप छळायची तिला.
हो, हो. हां, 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 हां. हां. हो, हो.
तरी त्या परिस्थितीत महात्मा फुलेंनी तिला समजवलं की तुला तू जर या स्त्रियांना शिकवलं नाही तर मग या स्त्रियांना शिक्षण कोण देईल, त्यासाठी तू त्या हे सगळं सहन केलं पाहिजे.
हं. हं, हं. हं. हं, हं.
म्हणून तिला तिने दोन साड्या घेऊन द्यायची, एक साडी बदलवायची आणि दुसरी साडी घालून ती शिक्षण द्यायची.
हं. हं, हं. म्हणजे ही कहाणी तुम्ही अ, मायावतीला सांगितली.
तिला मायावतीला तिला ते प्रत्यक्ष स्थळी नेऊन दा तर नेऊन तिला सगळं तिला समजून सांगितलं इतिहास.
हां. ती प्रत्येक स्थळी ती कहाणी. हां. हां, हां. हं.
त्यानंतर मग तिला आम्ही महाडला नेलं.
अच्छा.
महाडला नेल्यानंतर त्यावेळेला चौदा तळं बाबासाहेबांनी हे केलं, चौदा तळ्याचा सत्याग्रह घडवून आणला.
हो. अच्छा, हां. तो इतिहास सांगितला.
तर ते तळं दाखवलं.
हां.
त्यावेळेला आर पी आयचा मोठा महोत्सव चालला होता.
हां.
त्यावेळेला मायावतीचा त्यांनी अपमान केला. मग आम्ही ते तिकडे लक्ष दिलं नाही.
हां.
तर त्यावेळेला मग तिथून तिला मी कोल्हापूरला नेलं.
अच्छा. हां.
कोल्हापूरला शाहू महाराजांनी, शाहू महाराज हा रयतेचा राजा, रयत रयतेचा राजा असल्यामुळे त्यांनी दलितांचं पहिलं आरक्षणाचं जनक त्याला म्हणतात, आरक्षणाचं त्यांनी घोषणा केली.
हं, हं. हो, हो.
ते शाहू महाराजांचं कागल म्हणून गाव आहे, जन्मगाव, तिथे नेलं, तिथे दाखवलं ते शाहू महाराजांचं कागल गाव, तिथे जन्म झाला शाहू महाराजांचा.
हं, हं. अच्छा.
त्यांचं मूळचं नाव घाडगे होतं.
हां. हां, हां.
आणि त्यांनी ते ते नंतर
त्या नोट वगैरे करायच्या का तेव्हा त्या पूर्ण?
हा नंतर मग त्यांनी यांनी बामणांनी त्यांचा इतिहास सगळा बदलवला.
हो, हो.
ते घसरगुंडी वगैरे टीका करायची ते का शाहू महाराजांवर.
हां, हां.
परंतु शाहू महाराज आणि बाबासाहेबांचे कसे संबंध आले ते मायावतीला समजून सांगितलं.
हं. हां, हां.
आणि त्यानंतर मग मायावतीला आम्ही बॉम्बेला आणलं.
अच्छा.
बॉम्बेला बाबासाहेबांचं जे हे राजगृह आहे ते राजगृह दाखवलं.
हां.
बाबासाहेबांची जे हे नाही प्रेस होती, मूकनायक बाबासाहेब काढाय, बुद्धभूषण आणि मूकनायक हे बाबासाहेब का ते प्रेसमध्ये स्वतः बाबासाहेब अक्षर जुळवायचे आणि पे, पे, मासिक काढायचे, पेपर पेपर काढायचे.
चैत्यभूमी. हां, बुद्धभूषण प्रेस. हां, हां. हं, हं. हं. हं, हं. हो, हो.
तर तिला ते दाखवलं प्रेस. त्यानंतर सिद्धार्थ वसतिगृह वडाळ्याला होतं, ते वसतिगृहाची स्थापना केली बाबासाहेबांनी.
हं. हं. हं, हं.
तिथे बाबासाहेबांनी त्या मुलांना कसं शिक्षण, आपल्या मुलांना शिक्षणाचा पाया कसा देता येईल, मी माझ्या समाजात एवढा मोठा शि एक समाजाचा उद्धार करू शकतो तर माझ्यासारखे वीस डॉक्टर, वीस इंजिनियर, वीस वकील झाले तर माझा समाज केवढा प्रगत होईल.
हं, हं. हं. हं.
म्हणून त्यांनी त्या वसतिगृहाची स्थापना केली तिथे, सिद्धार्थ वसतिगृहाची.
हां. हां, हो, हो. हो.
ते वसतिगृहाची पार्श्वभूमी प दाखवली. ते झाल्यानंतर मग तिला नाशिकला आणलं.
हं. हं.
नाशिकला नेल्यानंतर नाशिकला हे सोनकांबळे वगैरे होते, यांना ते म्हणले सोनकांबळे आपले फोटोग्राफर, फोटो काढायचा बिचारा सोनकांबळे, हा सोनकांबळे.
हां, हां. हां, हां. हां.
तर ते म्हणलं बाबासाहेबांनी बा या मंदिर प्रवेशाची घोषणा केली नाशिकला, इथे कुत्र्या मांजरांना प्रवेश दे, दे दिला जातो, पण आम्ही माणसं असून आम्हाला प्रवेश नाकारला जातो.
हं, हं. हं.
म्हणून बाबासाहेबांनी मंदिर प्रवेशाची घोषणा केली नाशिक मुक्का नाशिक काळाराम मंदिर नाशिकमध्ये. त्यावेळेला सुद्धा इथल्या मोठमोठ्या लोकांनी बाबासाहेबांवर खुनाच्या माराच्या धम धमक्या दिल्या. त्या त्या तरी बाबासाहेब डगमगले नाही, त्यांनी ते मंदिर प्रवेश घडवून आणला. तिथून ते येवले मुक्कामी गेले. येवले मुक्कामी गेल्यानंतर बाबासाहेब तिथे रडले की मी हिंदू समाज जर जरी जन्माला आलो ते हिंदू धर्मात मी मरणार नाही. इथे पहिली घोषणा येवले मुक्कामी बाबासाहेबांनी केली. आणि तिथून ते मग तिला मी आम्ही औरंगाबादला नेलो मायावतीला.
सोबत कोण कोण होते तुमच्या?
मी सोनकांबळे होते आमचे, आमची टीमच होती ती.
सोनकांबळे. अच्छा.
हा, तर त्या आपली त्या- खापर्डे होते, खापर्डे होते.
खापर्डेजी होते का तेव्हा? तुमच्या सोबतच होते या टीम?
हो, ऍक्टिव्ह होते.
अच्छा अच्छा.
तर खाप हे असं झाल्यानंतर ज्या वेळेला मा मायावतीचं इलेक्शन, बिजनोरचं इलेक्शन सुरू झालं, तर बिजनोरच्या इलेक्शनमध्ये ज्या वेळेला उभं करायचं, माया साहेबांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला मायावतीला इलेक्शनमध्ये उभं करायचं आहे, तर त्यासाठी मला दहा लाख रुपये पाहिजे, दहा जे जागृती जत्था, दहा युनिट स्पॉट पाहिजे. म्हणजे असे टीम आम्ही दहा युनिटला त्या जबाबदारी दिली आणि दहा लाख रुपये घेऊन आम्ही दिल्लीला गेलो. साहेबांनी सांगितलं, हे पैसे इथे ठेवा, जावा तुम्ही बिजनोरमध्ये. आम्ही बिजनोरमध्ये ते इलेक्शनचा प्रचार केला.
प्रचार.
तो प्रचार एवढा प्रचंड केला की तिथले लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत, ये हाथीवाले लोक कहाँ से आए भाई, इन्होंने तो चमत्कार कर दिया, असं म्हणून ते हे करायला लागले. आणि नंतर मग त्यावेळेला ती थोड्या मताने पडली. परत सहा महिन्यांनी इलेक्शन झालं, परत इलेक्शन लढून नंतर मग ते आमचे सं म्हणजे आमचं हे सं संपलं. म्हणजे कसं आम्ही त्यापासून लाव आणि त्या पिरियडमध्ये आर पी आयच्या लोकांनी बऱ्याचशा गोष्टीवर चिखलफेक केली.
हा हा
जसं तो बी पी मौर्य होता दिल्लीचा, बी पी मौर्य.
हो हो
बी पी मौर्य पत्रक काढायचं ना साहेबांच्या विरुद्ध, हा, मायावती सा- कांशीराम एका रूम मध्ये राहतात, तर मायावतीला
उलटा सीधा बहुत बदनामी की.
बदनामीचा प्रचार केला, खूप अपप्रचार केला. तर त्यालाही न कांशीराम साहेबांनी जुमानलं नाही. नंतर मग ज्यावेळेला मायावतीचं हे झालं, त्यावेळेला कांशीराम साहेबाचं आणि खापर्डेचं थोडंसं क्लॅशेस झाले की कांशीराम खापर्डे काय म्हणत होते की आपण कांशीरामला की बाबा आपण जे ऑर्गनायझेशन आहे आपलं, हे शॅडो ऑर्गनायझेशन आहे, हे कर्मचारी आहे, हे राजकारणात भाग घेऊ शकत नाही. म्हणून त्या याच्यावरनं कांशीराम साहेबांचे अं, थोडेसे वाद झाले. तर ते वादाचा याच्यात नंतर मग ते तिथून क्लॅशेस सुरू झाले कांशीरामच्या आणि का- खापर्डेचे. तरी पण का शेवटी एकदा काय झालं, आम्ही क- हे बरेच उद्योग वर्ष चाललं. वर्ष चालल्यानंतर कांशीराम बॉम्बेला आले. मग बॉम्बेला आमची सगळी टीम गेली. पोपट आल्हाट होते, वंजारी होते, घोरपडे होते, आम्ही सगळे होतो. रात्री दोन वाजेपर्यंत साहेबांना विचारलं की बाबा, खापर्डेच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
खापर्डेच्या बद्दल कांशीराम साहेबांना विचारलं आम्ही, खापर्डेच्या बद्दल तुमचं मत काय?
हं.
कांशीराम म्हणले साहेब म्हणले, माझी ट्रेन तर आता सुटलेली आहे, प्रत्येक गाव भेटेल, ते काही प्रवासी उतरतील, काही प्रवासी चढतील, माझी ट्रेन ही चालूच राहणार आहे.
हां.
परंतु म्हणलं तुझी ती ट्रेन चालू राहू दे, परंतु खापर्डेबद्दल तुझं काय मत आहे?
हा हा
कांशीराम साहेब म्हणले, कारण त्याच्या आधीसुद्धा नाशिकच्या सभेत कांशीराम साहेब बोलले होते की खापर्डे हा माझा गुरु आहे आणि गुरुच राहणार, खापर्डे हा माझा गुरु आहे आणि गुरुच राहणार.
हा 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 हा
आणि तेच शब्द त्यांनी शेवटी रात्री दोन वाजता आम्ही त्यांना हे केल्यानंतर म्हणलं आम्हाला फक्त खापर्डेचं तुमच्याबद्दल काय आहे की हे प- फक्त क्लिअर पाहिजे, कारण पब्लिक जे हे करते, अपप्रचार करते, ते थांबवण्यासाठी आम्हाला एक क्लिअरन्स पाहिजे तुमच्याकडनं. म्हणून आम्ही कांशीराम साहेबांकडनं क्लिअरन्स घेतला आणि क्लिअरन्स घेऊन आम्ही सकाळी पाच वाजता आलो. नमस्कार नमस्कार, कसा आहे रे बाळा?
एकदम ठीक आहे.
नंतर मग आम्ही काय केलं, खापर्डेच्या घरी गेलो सकाळी. सकाळी खापर्डेच्या घरी गेलो आपण नाही का, सकाळी खा खापर्डेच्या घरी गेलो. खापर्डेच्या घरी गेलो तर तो म्हणला नाही, म्हणला आता मी मुलाबाळामध्ये बसलाय, मग मी आता राजकारणात किंवा तुमच्या समाजकारणात येणार नाही, मला माझ्या मुलाबाळामध्ये राहू द्या. असं ते खापर्डे बो चिडले, बोलले. तर जोगदंड आम्ही सगळे गँग होतो. मग शेवटी ते आंबाडे वगैरे सगळे होते. तर त्यावेळेला मग त्यांना म्हटलं फक्त तुम्ही दोन मिनटं या, फक्त दोन मिनटं आम्हाला वेळ द्या, आम्हाला तुमची थोडंसं बोलवायचं आहे.
हं.
कारण हे जेवढे मोठे क्लासेस झालेले आहे, एवढं मोठं हा तुम- ब- ब- हे मो- मोठा डोलारा उभा केलेला आहे, हा बुरुज कोसळायला लागला आहे, ढासळायला लागला आहे, तर त्यासाठी तुमचं मत आम्हाला पाहिजे. मग त्यावेळेला खापर्डे म्हणला ठीक आहे, म्हणला मी येतो. मग तिथे हॉटेल आहे, ते कुठे हे हॉटेल आहे की सिनेमा टाकी, जैन टाकी आहे ना सिनेमाची, तिथं हॉटेल होतं. त्या हॉटेलला त्यांनी आम्हाला बोलवलं, तिथे आले खापर्डे साहेब आणि मग चर्चा केली आम्ही. खापर्डेंच्या आणि कांशीरामचे जे क्लासेस होते ते संपवले आम्ही, क्लिअर केले. आणि नंतर मग का- खापर्डेने सांगितलं आम्हाला की तुम्ही पाच वाजता मी तिथे येतो पुणा स्टेशनला, डी डी आंबाडे जे आहेत त्यांचे ते आर एम एसचं ऑफिस आहे, तिथे महात्मा गांधी पुतळा आहे, तिथे तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवा आणि तिथे आपण क्लिअर करू. मग तिथे सगळ्यांना बोलवलं आम्ही, सगळ्या कार्यकर्त्यांना बामसेफचे जेवढे जुने होते सगळ्यांना बोलवलं आणि तिथे विचारमंथन केलं. आणि त्यावेळेला मग पोपट आलाटांना अध्यक्ष केलं आणि एन टी घोरपडेला उपाध्यक्ष, सेक्रेटरी केला सेक्रेटरी केला. ही फॅक्ट आहे हा.
पुणे स्तराचं बामसेफ.
पुणे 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 म्हणजे महाराष्ट्राचंच सगळं सगळं महाराष्ट्राचंच चित्र बदलवलं.
अच्छा.
आता त्या ते खा खापर्डेंनी ठरवल्यानंतर परत आम्ही ऑफिसला गेलो बामसेफच्या आणि आपलं कार्य सुरू केलं बामसेफ बामसेफचं. आणि नंतर ज्या वेळेला हे संघर्ष सुरू झाला आणि खापर्डे आजारी पडले, खापर्डे के एम हॉस्पिटलमध्ये आजारी असताना वारले.
हां. हां. हां.
वारल्यानंतर हा जो होता वामन मेश्राम, यांनी तिथं त्याच्या बायकोला त्याच्या फॅमिलीला गुंडाळलं आणि त्यांनी ते सगळा कब्जा केला.
हं. हां.
त्याने खापर्डेचे जे बामसेफ होते, म्हणजे त्यापासून ते विघटन सुरू झालं.
हां. हो. हो. अच्छा. हां.
खापर्डेची बामसेफ, कांशीरामची बामसेफ असे दोन झाले.
हां.
त्याच्या आधी तेजेंद्र सिंग झल्ली म्हणून होता, त्याने एक तिथे पंजाबमध्ये वेगळं सुरू वेगळं त्याने हे केलं, सुरुवात केलं.
हां. हो, हो. बरोबर, बरोबर. हां.
मग त्याची बामसेफ आता लोक कन्फ्यूज करायला लागले की बामसेफ खरी कोणाची, कांशीरामची, खापर्डेची का त्या तेजेंद्र सिंग झल्लीची, असे कन्फ्युजनमध्ये होते.
हं. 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 हां, हो. झेलली. हां.
तर त्यावेळेला सुद्धा मग परत आम्ही कांशीराम साहेबांना सांगितलं की बाबा रे, हे कन्फ्युजन जे होतं आहे हे टाळण्यासाठी तू, तर पंजाबचे लोक गेले आधी कांशीराम, पंजाबचे लोक नडले होते, ते झल्लीच्या विरोधात होते.
हं. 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 हं.
ते म्हणले नाही, म्हणले कांशीराम जब तक आता नहीं तब तक हम जाय, म्हणजे हे हे जे तुमचं चाललेलं आहे हे होऊच देणार नाही म्हणलं.
हां. हां. हां, हां, हो.
तुम्ही जे मिटिंगा कमिट्या वगैरे स्थापन करताय ते ते हो देणार नाही म्हटलं.
हां. हां.
ते भांडले. नंतर मी आम्ही गेलो कांशीराम साहेबांना घ्यायला, तर कांशीराम साहेब तिथे दारातच बसलेले होते दंडा घेऊन.
हं. हं.
हां, तुम जाते की नाही बोला, काय काय बोला.
<chuckles>
नाही म्हणलं साहेब सगळे तुमच्यासाठी वाट बघतायत, सगळ्या स्टेटचे लोक तुमचं हे करतायत की कांशीराम पाहिजे, तर तुम्ही यायला पाहिजे.
हां. हां. हां.
नाही म्हणलं हे असंच एवढं हे झालेलं आहे, म्हणलं मी आता त्याचा भाग घेणार नाही, काय नाही, तुम जाओ नाही तर तुमको जुते से मारेगा.
हं. हां.
चिडले कांशीराम साहेब. कांशीराम साहेब काय आले नाही. मग यांनी आपल्या प्रत्येकाने दुकानं वेगवेगळे केले, प्रत्येकाने आपले.
हां.
मग सुरेश नंतर मग तो सुरेश माने वेगळा झाला, त्यांनी त्याचा ग्रुप वेगळा केला, तोही बामसेफ म्हणायला लागला.
अच्छा. हं, हं. हां. हो.
म्हणजे हे जे जेवढे होते, आता सुरेश मानेलाही बरेच वर्ष अध्यक्ष केला होता, पण त्याने त्याचं वेगळं दुकान मांडलं.
हं. हो, हो. हं.
वामन मेश्रामने त्याचं दुकान मेन वेगळं मांडलं.
हो, हो. बी डी बोरकर वगैरे, बी डी बोरकर वगैरे आता भरपूर झाले.
प्रत्येकाने व्यवसाय नाही नाही बोरकरने नंतर केलं हो, बीडी बोरकरने नंतर केलं, पण मूळ सुरुवात पहिले यांनी केलं, वामन मेश्राम आणि सुरेश माने, आणि नंतर मग बी डी बोरकर.
हो. हं. हं. डी के.
असे अनेक संघटना तयार झाल्या बामसेफच्या नावाने.
हं.
आणि प्रत्येकजण बामसेफ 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 करायला लागला. पण बामसेफचं कार्य कोणी कर
आपल्याला तो तो प्रवास जाणून घ्यायचा होता की साहेबांनी मायावतींची भेट घेतली, तो जो प्रसंग आहे तो तो आपल्याला थोडा जाणून घ्यायचा होता.
हो हो
बाकी तर हा प्रवास नंतरचा आपल्याला आहे माहिती आहे, कारण ते तुम्ही सोबत होते साहेबांसोबत, म्हणजे मायावतींजींना कन्व्हिन्स करायला तुम्ही साहेबांसोबत गेले होते ना.
एकदा काय झालं आमचा, एकदा काय झालं बरं का, आमचा यशवंत कांबळे म्हणून होता, तो इतका हुशार होता, इतका खापर्डेने त्याला इतका चांगला तयार केला होता.
हं. हं, हं.
ज्या वेळेला इथे लोकसभेचे इलेक्शन झालं तर त्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांनी एवढी बांधणी मजबूत केली होती त्या यशवंत कांबळेने.
हं. <coughs>
तर त्यावेळेला मायावतीला पहिल्यांदा आम्ही बोलवलं होतं पुण्यामध्ये, पुणे सभा, मायावतीची पहिली सभा ठेवली होती पुण्यामध्ये.
अच्छा, इथे. हं. हं, हं.
तर त्यावेळेला हा यशवंत कांबळे मायावतीने एक शब्द चुकीचा वापरला.
हं, हं.
की ये जो महार लोग आहे, काहीतरी बोलली होती ना आय बीला मायावती. मायावती म्हणली होती ना, त्यावेळेला यशवंत कांबळे चिडला नव्हता का?
हा.
हा, ब- बाई म्हणला, तू ही जी विचारधारा आहे ही महारांच्या याच्यावर चाललेली आहे आणि तू हे जे शब्द वापरले हे चुकीचं वापरलं.
हो.
मायावतींना तिथं खडसवलं सगळ्या कार्यकर्त्यांनी की बाबा, आम्ही आमच्या याच्यावरती तू उभी राहिलेली आहे, तुला नेता बनवलेला आहे आम्ही आणि तू त्याच जातीला, त्या कोमला शिव्या देते, हे चुकीचं आहे. तिला दुरुस्त क- ब- ब-
बरं, इथं साहेबांनी काही मेयर वगैरे बनवण्यासाठी काही इथं लढवलं होतं?
साहेबांनी आता हे अल्लाट जे आहेत ना, हे आता आज जे आपण कार्यक्रमाला आलो ना, हे पोपट आल्हाट.
हो.
या पोपट आल्हाटला सांग कांशीरामने सांगितलं की हा जो आहे आपला सो चव्हाण, चव्हाण नसलं, भाऊसाहेब चव्हाण मेयर, पहिला मेयर.
भाऊसाहेब चव्हाण.
भाऊसाहेब चव्हाण.
भाऊसाहेब चव्हाण.
भाऊसाहेब चव्हाण.
त्या आम्हाला सगळ्यांना गुडलकमध्ये बसवलं साहेबांनी. म्हणलं गुडलक हॉटेलमध्ये साहेब पण बसले आणि जोपर्यंत आपल्याला फोन येत नाही की हा एक ब- भाऊसाहेब चव्हाणाला मेयर करायचं, महापौर करायचं, तोपर्यंत इथनं जायचं नाही.
गुडलक हॉटेलमध्ये. हा. हा. अच्छा.
साहेबांनी, कांशीराम साहेबांनी गुडलक हॉटेलमध्ये सगळ्यांना जाम डांबून ठेवलं.
म्हणजे आपले काही नगरसेवक आले होते का निवडून तेव्हा?
तो हे भाऊसाहेब चव्हाण होता.
अच्छा, भाऊसाहेब चव्हाण एकटे होते निवडून आले आणि त्याला मेयर बनवा तरच आम्ही समर्थन देतो असं.
एकटे हो. त्या- नाही, नाही. तसे होते. हो तसे होते ते. ब- राज दया राजगुरू होता. हे असे.
मग बनवलं होतं का त्यांना चव्हाण?
बनवलं, बनवलं ना. आज ते मेयर बनवल्यामुळे दादासाहेब गायकवाड जे होते नाशिकचे, कर्मवीर दादासाहेब गायकवाड, त्यांची सेवा या भा- भाऊसाहेब चव्हाणांनी केली.
हा, हा.
मेयर असल्यामुळे ते मद मेयर पदाचा पूर्ण उपयोग करून पैसा
म्हणजे साहेबांनी मेयर बनवलं होतं.
ब- साहेबांनी साहेबांमुळे मेयर बनला.
हो हो तर ते कुठल्या पक्षाकडून, अपक्ष निवडून आले होते का?
R P I, R P I, R P I.
अच्छा, आणि आपली मदत होती, आपल्या ही जी बामसेफची मंडळी आहे.
कांशीराम साहेबांनी पॅन्थरला मदत केली, कांशीराम साहेबांनी आर पी आयला मदत केली, सगळ्या गटांना सगळ्या गटांना मदत केली. कांशीराम साहेबांनी बी सी कांबळेला मदत केली. बाजीराव कांबळे म्हणून होता, त्याला तोही निवडून आला होता कर्जत मतदारसंघातनं आमदार.
अच्छा अच्छा.
बी सी कांबळे, त्यालाही मदत केली. साहेबांनी प्रत्येकाला, सगळ्यांना सपोर्ट केलेला आहे.
अच्छा
आता हे ब- भीमा कोरेगाव जे आहे ना, हे साहेबांमुळे उजेडात आलं, नाही तर को- म्हणजे आपण जे मासिक काढायचो बहुजन नायक म्हणून, त्या बहुजन नायकाच्या माध्यमातून साहेब सगळे माहिती द्यायचो की भीमा कोरेगाव स्तंभ काय आहे, कशाचे शौर्य आहे, शौर्यगाथा आहे.
हा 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 हा
तर त्याच्यात हो.
तुम्ही साहेबासोबत गेले होते असाल ना सुरुवातीला?
तर रवी उपाध्याय म्हणून होता, तो तो तो- ते- ते- त्याच्या नावाने ते मटेरियल सगळं टाकायचं तो रवी उपाध्याय.
हा. हा.
आणि तो शिकायला होता इंजिनिअरिंग कॉलेजला इथे सीओपीला रवी उपाध्याय. तर तो लिहायचा ते ले लेख वगैरे.
हम्म.
तर बाबासाहेब जो जोपर्यंत हयात होते त्यावेळेला एक जानेवारीला बाबासाहेब तिथे जायचे, मानवंदना द्यायची एकटे बाबासाहेब.
हो. हो
नंतर मग आम्ही तो इतिहास ज्यावेळेला उजेडात आणला, आम्ही बारा लोकांची फॅमिली घेऊन तिथे जायचो.
हो. अच्छा हा.
आ- एक जानेवारीला कांशीराम साहेब बारा लोकांचं कुटुंब घेऊन तिथे जायची आणि तिथे मानवंदना द्यायची.
हा. हा हा.
असं करत करत मग हे करत एकदा काय झालं, हा रामदास आठवले आला तिथे यात्रा करून.
हा. हा हा. एक मिनिट जरा होल्ड करा.
कार्यक्रम वगैरे करायचे, शौर्य मुलांना प्रेरणा मिळण्यासाठी या उद्देशाने. एकदा रामदास आठवले आला तिथे ढोल ताशा घेऊन वाजत गाजत आणि त्यांनी सांगितलं की बंद करा म्हणलं तुमचं.
हा हा.
शेवटी आमचे अर्जुन दिवार होते, अर्जुन दिवार आशानगरचा.
हा.
रामदास आठवले नाही का ब- ब- भीमा कोरेगावला?
हा हा ओके.
आठवले तिकडनं आला तो हे करायला, तो ढो- ढोल ताशा वाजवत आणि आम्हाला म्हणायला लागला, बंद करा हे तुमचं कार्यक्रम.
हम्म, हम्म.
अरे म्हटलं, आम्ही लहान मुलांना शौर्याच्या गाथा सांगतोय, प्रेरणा देतोय आणि तू आम्हाला हे क- बंद करायला लावतोय हा? तुझं ब- शेवटी ते अर्जुन दिवार म्हणून होतं, त्या अर्जुन दिवारने तिथं गचंड धरलं रामदास आठवलेचं.
हा हा.
अर्जुन दिवार आशानगरचा, त्यांनी गचंड धरलं रामदास आठवलेचं.
हा. हम्म.
हा, आणि त्यांनी खूप झटापटी झाली.
अच्छा.
शेवटी म्हणलं, नाही, आमचा कार्यक्रम झाल्याशिवाय तू कार्यक्रम करायचा नाही, ही प्रथा आम्ही सुरू केलेली आहे, आम्हाला त्याचा हे मान आहे आणि तू आता तुला हे करू. शेवटी त्यांनी गप बसला मग. आणि मग ते
हो, ऐंशी ब्याऐंशीच्या दरम्यान आपण जायचं.
हो.
चला, छान झालं, धन्यवाद, जय हिंद.
नाही, खरा इतिहास सांगत नाही लोक काही म्हणजे कुठे.
आमच्या सोबत
सर, ती माहिती घेतली सर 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 आपण जे फिरलो होतो पण त्याचं की कावला केलं की सगळं
एकटाच घेतला की सोबत? हो, हो. हो हो हो.
हे सगळं पिक्चर करा ना, एकत्र करून माहिती गोळा हे करून.
हो हो ते काय हो हो नक्की.
पुस्तक रूपाने. काहीतरी करा.
तुमचा नंबर मी.